नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण विदर्भ स्पेशल जेवणाच्या पंक्तीमध्ये वाढली जाणारी चना डाळीची चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी अर्धा कप चना डाळ 3 ते 4 तास भिजवून घेतलेली आहे. तर ही चना डाळ आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. 2 ते 3 लसूण पाकळ्या यामध्ये टाकलेल्या आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमचे साखर मी यामध्ये टाकून घेते आहे. या चटणीमध्ये आपण दहीसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे चटणीला आंबट गोड अशी चव यावी म्हणून साखर टाकायची आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून आंबट दही यामध्ये टाकायचं आहे. दही जे आहे ते थोडंसं आंबटच घ्यायचं, म्हणजे चटणीला चव छान येते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे सगळ्यात शेवटी. आता हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, चटणी जी आहे ती इथे वाटून झालेली आहे. ही चटणी खूप जास्त पातळ करायची नाही आहे. बघा, अशा पद्धतीची घट्टच ठेवायची आहे. चटणी वाटून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता या चटणीला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी 1 ते 1.5 टेबलस्पून तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान फुटली की 4 ते 5 कढीपत्त्याची पानं बारीक कट करून यामध्ये टाकलेली आहे. 2 ते 3 चिमूट हिंग टाकायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी थोडीशी 2 चिमूट यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. यामुळे चटणीला रंग छान येईल. तडका आपला रेडी झालेला आहे. हा तडका चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. पुन्हा शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. हा तडका चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चटणीचा रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. विदर्भ स्पेशल जेवणाच्या पंक्तीमध्ये वाढली जाणारी आंबट गोड चवीची चना डाळीची चटणी आपली रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही चटणीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.